फक्त दोनशे नव्वद रुपये डोला सिल्क.
फक्त सव्वीसशे पन्नास रुपयाला भेटेल. सहाशे पन्नास रुपयाला पाहायला भेटेल. तर भेटेल एक हजार नव्वद रुपयाला. तर आणि फक्त आठशे नव्वद रुपयाला पाहायला भेटेल.
आणि फक्त सातशे पन्नास रुपये मध्ये.
हो, आठशे वीस रुपयाला फक्त सहाशे नव्वद रुपयाला भेटेल.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता दिवाळीचा सण जवळ आलेला आहे आणि दिवाळीमध्ये तुम्हाला जर Wholesale भावामध्ये ऑफर प्राईजमध्ये साड्या खरेदी करायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये आणि यांच्याकडे सध्या सुरू आहे Diwali स्पेशल साड्यांच्या खरेदीचा महाबचत साडी सेल. या व्हरायटी दाखवण्यासाठी आणि शॉपबद्दलची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत दादा आहेत. नमस्कार दादा, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार ताई. हो
तर पहिल्यांदा आपल्या शॉपचा डिटेल ॲड्रेस सांगा आणि आपल्याकडे Diwali स्पेशल काय काय ऑफर आलेले आहेत ते देखील सांगा.
हो येस, द्वारकादास श्यामकुमार नमस्कार. द्वारकादास श्यामकुमार काळे काळेवाडीमध्ये आपण आलेलो आहोत.
हम्म, हम्म.
म्हणजे आपल्याला नवीन नवीन जे दिवाळीचे ऑफर आहेत, Diwali आणि भाऊबीजीचे ऑफर जे आहेत ना, अगदी कमी रेटपासूनचे भारी रेटपर्यंतची सर्व व्हरायटी पण आपल्याला पाहिजे असं.
हम्म, हम्म, हम्म. बर, तर चला कलेक्शन बघूया.
हे पहा, नवीन नवीन जे साड्यांचं आहेत ना, स्पेशल दिवाळीसाठी आता ऑफर घेऊन आलेलो आहोत आपण.
ओके.
आता एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे, लाईट वेट. ही साडी आहे पूर्ण साडी अशी डिझायनर भरलेली आणि त्यात ब्लाऊज पण असा डिझायनर भरलेला पाहायला भेटेल.
हम्म, हम्म, हम्म. वा वा, मस्त.
हो, हे ही साडी आहे साधारण अकराशे ते बाराशे रुपये मार्केट प्राइस.
अच्छा,
हे आपल्याला इथं द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये सहाशे नव्वद रुपयाला भेटेल आपल्याला.
फक्त
सहा ते सात डिझाईन पाहायला भेटतील.
अच्छा, वेगवेगळ्या
जवळपास आपण एकच डिझाईन दाखवतो, त्यातले कलर दाखवून देतो आपल्याला.
सुंदर साड्यांचं कलेक्शन आणि तेही ऑफर प्राइस मध्ये द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रांच मध्ये.
पहा, अजून एक पॅटर्न नवीन आलेला आहे, कांजीवरम सॉफ्ट रेम्बॉस डिझाईन मध्ये.
वा.
ऑल ओव्हर साडीला बुट्टी प्लस रेम्बॉस आहे.
हम्म हम्म हम्म.
ही पण डिझाईन खूप छान आहे. ऑल ओव्हर साडी, फुल साडी बघा, डिझायनर आहे, अगदी साफ सॉफ्ट आहे असं कलेक्शन.
आणि कलर कसला भारी आहे याचा. हम्म हम्म हम्म.
कांजीवरम जवळपास सात ते आठ कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये पण.
एक नंबर. साधारण हम्म हम्म. एरवी तर आपण द्वारकादास मध्ये भरपूर ऑफर बघतो.
त्यामध्ये असे डिझाईन्स पण अशा पाहायला भेटतील अलग अलग थोड्याशा.
अच्छा, डिझाईन व्हेरिएशन पण दिलेला आहे.
हो, डिझाईन भरपूर आहे. बाराशे रुपये मार्केट प्राइस, आपल्याकडे सातशे पन्नास रुपयाला भेटेल.
हम्म. फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपये मध्ये असली भारी साडी, ओरिजिनल सारखी साडी दिसते.
हो, येस, ओरिजिनल कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे आणि अगदी फॅब्रिक सॉफ्ट आहे असं याचं.
छान. हम्म हम्म हम्म. सॉफ्ट आणि लाईट वेट, छान. वॉश करू शकतो का ह्याला?
हो, वॉशेबल. हे पहा, आतापर्यंत जे पाहत आलो ते आपण काठपदरच्या साड्या पाहत आलो, ते आता हे कॉटन सिल्क मध्ये light weight designer printed cotton silk मध्ये अशी कॉटन सिल्कचा ऑल ओव्हर डिजिटल प्रिंट असे.
अच्छा. हम्म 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 हम्म. ऑफिसला घालण्यासाठी सुंदर आहे. हो, सुंदर.
पदराला पूर्ण गोंडे वगैरे पदर आहे त्याचा.
हम्म हम्म पार्टी वेअर पीस आहे सगळं.
आणि ऑल ओव्हर साडी, हो ऑल ओव्हर साडी अशी.
फुगणार वगैरे नाही ना ही साडी?
हा नाही नाही फुगणार वगैरे नाही. भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील. या डिझाईन मधले मी कलर रेंज दाखवून देईल तुम्हाला. हे पहा, जवळपास ही आठशे ते नऊशे रुपये मार्केट रेट असेल, ते आपल्याकडे पाचशे वीस रुपयाला पाहायला भेटेल.
वा मस्त कॉफी कलर. हम्म हम्म अच्छा, ओके, म्हणजे त्याचे पॉईंट जमा होतात तुमच्याकडे,
तीन टक्के कॅशबॅक. हो, पॉईंट जमा होणार. पहिल्यांदा खरेदीला या तुम्ही, नंतर दुसऱ्या वेळेस पॉईंट जमा आपल्याला होऊन जात.
त्याच्यातून मायनस होतात का मग बिलातून?
हो, मायनस होणार बिलात.
कॅशबॅक म्हणजे कॅश नाही देत वापस?
कॅशबॅक म्हणजे आपल्याला कॅश नाही भेटणार.
ओके, बिलामधून तेवढे पॉइंट्स मायनस होतील.
हो
तर डबल फायदा होणार आहे. एक तर महाबचत साडी सेल पण आहे, सोबत तुम्हाला मिलच्या रेटमध्ये साड्या आणि कॅशबॅक ऑफर पण.
हो, डबल फायदा. नऊशे ते हजार रुपयाची पाचशे वीस रुपयाला फक्त.
सो लवकरात लवकर या द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रांचला.
ह्या पहा, आता पहा, हे नवीन कलेक्शन घेऊन आलेत मुनियार पैठणीमध्ये.
ओके.
लाइनिंग आहे प्लस बुट्टी आहे आणि मुनिया पैठणी.
हम्म हम्म
त्याचा पदर वगैरे पाहूया, एकदम असा अलग प्रकारचा पदर आहे, म्हणजे असा वेगळा आगळं वेगळं पॅटर्न म्हणजे असं म्हणजे हे पहा,
वा मस्त, एकदम फॅन्सी साडी आहे. हम्म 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 जबरदस्त मुनिया बॉर्डर.
पदराचं कॉम्बिनेशन जे आहे एकदम वेगळं पॅटर्न आहे, असं पोपट मध्ये दिलेलं आहे ऑल ओव्हर साडीला.
हम्म हम्म हम्म
आणि डिझायनर असा बुट्टीचा ब्लाऊज पण येईल त्याच्यामध्ये. हो, ब्लाऊज पण बुट्टी आहे, रेमबॉस प्लस बुट्टीचा ब्लाऊज आहे त्यामध्ये.
अच्छा, हो, एम्बॉस डिझाईन पण आहे. हम्म हम्म हम्म
आणि त्या त्यामध्ये एकदम कलर असं पेस्टल कलर, हे पहा कलर कॉम्बिनेशन असं पेस्टल,
हम्म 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 मस्तच.
सुंदर कलेक्शन आहे असं एकदम
वाव.
सॉफ्ट फॅब्रिक आहे याचं.
एक
हे पाहिजे आपल्याला नवीन प्रकारची कांजीवरम मध्ये घेऊन आलेलो आहेत.
हम्म हम्म
कांजीवरम पूर्ण साडी बुट्टीची आहे, मीनाकारी बुट्टीमध्ये. हा फॅब्रिक जे आहे एकदम सॉफ्ट आहे आणि याच्यामध्ये ब्लाऊज पण असा डिझायनरचा आहे.
ओके. हम्म हम्म वाव मस्तच.
ब्लाऊज बुट्टी प्लस बॉर्डर पण सुंदर आहे त्याच्यामध्ये.
हम्म
जवळपास सात ते आठ कलर पाहायला भेटतील. आणि जेवळ जवळपास सतरा ते अठराशे रुपयाची साडी आपल्याला फक्त भेटेल एक हजार नव्वद रुपयाला.
हम्म हम्म
हे पहा कलर कॉम्बिनेशन जे आहे ते जवळपास आठ ते दहा कलर पाहायला भेटतील असे.
ओके, मस्त कलर कॉम्बिनेशन पण आहेत. हे सगळे Diwali स्पेशल साड्यांचे कलर आलेले आहेत.
हे पहा, अंजेरी कलर पण खूप छान आहे, सर्वांना असा म्हणजे छान कलर दिसणारा.
सो अंजेरी, हा.
लोटस पैठणीमध्ये घेऊन आलेलो होतो आपण.
हम्म हम्म
ऑलओव्हर साडी मीना बुट्टी आहे पहा, लोटस पैठणी आहे, खूप छान सुंदर पी कलेक्शन आहे असं सॉफ्ट फॅब्रिक.
वा. हम्म
आणि रेट सांगितल्यानंतर असं वाटणार नाही रेट म्हणजे यांची अशी रेट सर पहा एकदम कमी रेटमध्ये स्वस्तात मस्त कलेक्शन असं डिझायनर ब्रॉकेट ब्लाऊज येईल.
स्वस्तात मस्त कलेक्शन. वाव
पदर पहा,
भारीच. मीनाकारी भरजरी पदर.
खूपच सुंदर कलेक्शन आहे, कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे.
हम्म हम्म हम्म
जवळपास दोन हजार बावीसशे रुपये मार्केट प्राइस असेल, ते आपल्याकडे अगदी रेट बसेल असं चौदाशे नव्वद रुपयाला.
हम्म हम्म
जवळपास सात आठ कलर पाहायला भेटतील आणि यामध्ये अजून भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील यामध्ये.
अच्छा, हे कॉम्बिनेशन कसलं भारी आहे, रॉयल.
हो, जवळपास डिझाईन कलर.
हे पहा, कांजीवरम सिल्क मध्ये घेऊन आलेलो होतो आपण पॅटर्न. आता कांजीवरम साडी अशी आहे, ऑल ओव्हर साडी अशी फुल बुट्टीची आहे, नवीन प्रकारमध्ये. साडीचं डिझाईन पदर वगैरे पाहून घ्या असा, अगदी सुंदर पॅटर्न आहे असा.
भरजरी साडी आहे. हो हो हो.
जवळपास याच्यामध्ये चार ते पाच डिझाईन पाहायला भेटतील याच्यामध्ये असे.
हम्म हम्म. आणि कॉम्बिनेशन जरी आहे सिल्वर गोल्डन.
आणि हो, जवळपास चौदाशे पंधराशे रुपये मार्केट प्राइस असेल, ते आपल्याकडे आठशे नव्वद रुपयाला पाहायला भेटेल. सुंदर आहे, प्रत्येक डिझाईन वेगळी पाहायला भेटेल याच्यात.
हा, हे किती सिंपल सोबर आहे, डिसेंट.
प्रत्येक डिझाईन मध्ये कलर पण पाहायला भेटतील. दुकानी विजिट करा, द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये.
हम्म.
हे पहा, मोदक पैठणीमध्ये आता पॅटर्न घेऊन आलेलो आहे. हे जे जवळपास गणपतीच्या अगोदरपासून पॅटर्न चालतो, अजून पण रिक्वायरमेंट आहे की कस्टमरची, कारण ग- मोदकची पॅटर्न आहे का, मोदक पैठणी आहे का.
अच्छा. हम्म हम्म.
ते मोदक पैठणी मधला बघा पॅटर्न वगैरे जे कसं आहे ते असं, म्हणजे पदर जे दिलेला आहे अगदी वेगळा दिलेला आहे आणि बॉर्डर पण जे आहे ते अगदी वेगळे, असे रेग्युलर बॉर्डर नाहीये.
छान. नारायणपेठची बॉर्डर दिलेली आहे.
हो, नारायणपेठची बॉर्डर आणि पदर आहे ते पैठणीचा पदर आणि आतमध्ये मोदक डिझाईन्स आहे.
हम्म हम्म हम्म.
जवळपास सात आठ कलर पाहायला भेटतील याच्यामध्ये पण.
वाव.
आणि यांची रेट आहे जवळपास अठराशे दोन हजार मार्केट प्राइस, ते आपल्याला एक हजार साठ रुपयाला भेटेल. हा बघा, पॅरेटला चिंतामणी कॉम्बिनेशन सुंदर आहे असं, एकदम ऑल कलर आहे असं, म्हणजे colour combination जसं आतापर्यंत नारायणपेठचा पॅटर्न चालला तसं हा मोदक मोदक पॅटर्न मध्ये अजून पण चालू आहे.
With different colour combination.
बनारसी कतान सिल्क आणि पेस्टल कलरचा पॅटर्न आहे, अगदी सुंदर आहे.
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे सात ते आठ डिझाईन पाहायला भेटतील.
हम्म हम्म हम्म.
सात हे जाळ वर्कची डिझाईन आहे, ऑल ओव्हर साडी फुल बुट्टीची. हा नेकलेस बॉर्डर आहे याच्यामध्ये.
अच्छा.
प्रत्येक डिझाईन्स मध्ये आपल्याला कलर पाहायला भेटतील. हे पहा, प्रत्येक डिझाईन्स वेगळे, बॉर्डर वेगळे, डिझाईन्स वेगळे, प्रत्येक डिझाईन्स मध्ये आपल्याला कलर वगैरे पाहायला भेटतील.
हम्म हम्म.
डीएस मिल रेट अठराशे चाळीस रुपयाची साडी अकराशे पन्नास रुपयाला पाहायला भेटेल.
हम्म हम्म हम्म. ओके, आणि थ्री पर्सेंट कॅशबॅक पॉइंट पण मिळतील.
हो, थ्री पर्सेंट कॅशबॅक पण भेटेल. भरपूर कलेक्शन भेटेल यामध्ये. जवळपास आठ डिझाईन आहेत, प्रत्येक डिझाईन्स मध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटेल.
ओके.
हे पहा, कांजीवरम मध्ये नवीन प्रकार घेऊन आलेलो आहेत आपण. कांजीवरम प्लस सिरोस्की वर्क आहे याच्यावरती.
हां हां. ओके.
ऑल ओव्हर साडी फुल भरलेली आहे, पूर्ण कलेक्शन आहे याच्यामध्ये, डिझाईन्स वगैरे आणि कलर पण भेटतील.
हम्म हम्म हम्म.
आता हे मी ह्या डिझाईनचेच कलर तुम्हाला दाखवेल, बाकी अजून जवळपास याच्यामध्ये चार ते पाच डिझाईन्स आहेत.
हम्म हम्म.
सिरोस्की वर्क आहे, ऑल ओव्हर साडी फुल बट्टी बुट्टी भरलेली. आणि यांची रेट पहा, याची अगदी सतराशे अठराशे रुपये रेट, ते आपल्याला एक हजार नव्वदला भेटेल,
फक्त आणि फक्त एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपयाला. हे पहा कलर, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे.
कलर्स वगैरे छान आहेत. सेल्फ मध्ये कांजीवरम साडी आहे.
हो, सेल्फ मध्ये कांजीवरम.
मस्त.
ज्यांना कसं आहे सिरोस्की वगैरे वर्क हवे असेल ना, तो पण कलेक्शन सुंदर आहे ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म. टू टोन मध्ये बघायला मिळेल आणि प्लस एम्बॉस डिझाईन पण दिलेली आहे प्रत्येक साडीमध्ये.
जवळपास कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. हो, ऑल ओव्हर साडीला रेनबॉस बुट्टी आहे.
हो,
हा वाईन कलर,
एक से बढ़कर एक कलर कॉम्बिनेशन्स.
हो हा कलर पण सुंदर आहे, रामा कलर मध्ये असा.
हम्म हम्म हम्म.
ऑल ओव्हर साडी फुल बुट्टी आहे भरलेली.
हे पाहता नवीन प्रकार डिझायनर लाईट वेट मध्ये घेऊन आलेलो होतो आपण.
हम्म हम्म हम्म.
आता डिझायनर पेस्टल पॅटर्न मध्ये आहे.
ओके.
पूर्ण साडी अशी गोल्डन आहे आणि डिजिटल प्रिंट मध्ये सुंदर असं डिझाईन आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये जवळपास सहा ते सात डिझाईन पाहायला भेटतील.
ओके.
आणि डिझायनर ब्लाऊज असा.
हम्म हम्म हम्म.
हो, खूप छान डिझायनर ब्लाऊज.
सध्या खूप ट्रेंड आहे हे.
हो, सध्या ह्याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये स्टोन वर्कचा पण पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये वर्कचा पण पॅटर्न आहे.
हम्म हम्म.
आणि हे आहे असं म्हणजे हजार ते नऊशे रुपये मार्केट प्राइस, ते आपल्याला सहाशे पन्नास रुपयाला पाहायला भेटेल.
सगळ्यात स्वस्त.
हो, सगळ्यात स्वस्त सहाशे पन्नासला. जवळपास ह्याच्यामध्ये डिझाईन डिझाईन प्रिंट असे अलग अलग आहे, भरपूर डिझाईन्स भेटतील अशा.
हम्म हम्म हम्म.
कलेक्शन खूप छान आहे असं. प्रत्येक डिझाईन्स असे वेगळे वेगळे पाहायला भेटेल.
हो.
कॉम्बिनेशन प्रत्येकांचं वेगळं आहे. गोंडे वगैरे आहेत पदरांना असे. हे पण प्रत्येक डिझाईन्स असं वेगळं वेगळं लुक आहे.
हां, कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न्स भरपूर आहेत. ऑफिस वेअर साडी आहे आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेली ही साडी आहे आणि मिलच्या रेटमध्ये आपल्याला द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये खरेदी करता येईल.
हो, कांजीवरम सिल्क घेऊन आलेलो होतो आपण.
हम्म हम्म.
कांजीवरम सिल्क आहे, कमीत कमी त्याच्यामध्ये तीन ते चार डिझाईन पाहायला भेटतील.
ओके.
हो, ऑल ओव्हर साडी फुल बुट्टी भरलेली आहे.
हम्म हम्म.
कांजीवरम मध्ये कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत. हा बघा कलर कॉम्बिनेशन, जवळपास तीन डिझाईन आहेत. तिन्ही डिझाईन मध्ये भरपूर काही कलेक्शन भेटेल पाहायला आपल्याला.
मस्तच.
हो, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे असे.
एक दहा पंधरा कलर येतील ह्याच्यामध्ये.
हो, दहा ते पंधरा कलर आणि तीन चार डिझाईन्स पाहायला भेटतील आपल्याला.
अच्छा.
हो, जवळपास मार्केट प्राइस आहे साडेपाच हजार रुपये, ते आपल्याला फक्त सव्वीसशे पन्नास रुपयाला भेटेल.
हम्म हम्म. फक्त आणि फक्त सव्वीसशे पन्नास रुपये कसला कलर कॉम्बिनेशन आहे बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर.
हो, सव्वीसशे पन्नास रुपयाला पाहायला भेटतील. हो, भरपूर डिझाईन पाहायला भेटतील यामध्ये.
लाईट पिंकला असं ग्रीन कॉम्बिनेशन दिलेलं आहे. युनिक कलर कॉम्बिनेशन तुम्हाला फक्त आणि फक्त डी एस मिल मध्ये बघायला मिळतील.
हो,
यांच्या स्वतःच्या मिल आहेत, यांच्या स्वतःच्या डिझाईन आहेत. कलर कॉम्बिनेशन हे स्वतः तयार करतात, त्यामुळे आपल्याला एकदम मिलच्या रेटमध्ये आणि युनिक कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळतं.
स्वतः डी एस मिल मध्ये आपल्याला हे पाहायला भेटतील. जवळपास साडेपाच हजार रुपयाची साडी आपल्याला अगदी कमी रेटमध्ये सव्वीसशे पन्नास रुपयाला भेटेल असे.
नक्कीच.
हो, एक माहेश्वरी सिल्क मध्ये घेऊन आलेलो पॅटर्न आपण.
हम्म हम्म.
माहेश्वरी सिल्क मध्ये खूप डिमांड आहे, म्हणजे कमी रेट पासून असं म्हणजे माहेश्वरी सिल्क सर्वांना आवडती असेल.
हो, सध्या खूप ट्रेंड आहे माहेश्वरी पारंपरिक.
हो, ट्रेंड पॅटर्न आहे एकदम असं, पदराला गोंडे येतात, ऑल ओव्हर बुट्टी आहे, पारंपरिक पॅटर्न आणि असं म्हणजे एकदम पार्टीवेअर सर्वांसाठी असं एकदम नवीन नवीन.
हो. हम्म हम्म. हो, सणावाराला फार छान दिसतात या साड्या.
हो, हे आपल्याला कलेक्शन घेऊन आलेलं जवळपास हजार, बाराशे, तेराशे, चौदाशे प्रत्येक रेटमध्ये आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये चांगल्यात चांगली घेतली तरी साडेतीन चार हजारापासून पण चांगल्या रेटमध्ये आहे.
अच्छा. ओके.
जवळपास ही कमी रेटमधूनची आहेत असे साधारण हजार, बाराशे, तेराशे.
हम्म हम्म हम्म.
भरपूर साडे कलेक्शन आहे त्यामध्ये पण, असे प्लेन पण आहेत, बुट्टी पण आहेत आणि त्यामध्ये असं नवीन अजून डिझाईन्स हा लाइनिंग मध्ये पण आहे.
हम्म. अरे वा, मस्त आहे.
हो, सुंदर कलेक्शन आहे, लाईट वेट सॉफ्ट अशी अशी दोन हजार रुपयाची मात्र फक्त बाराशे पन्नास रुपयाला भेटेल.
ऑफिससाठी फार सुंदर पॅटर्न आहे. हो. हम्म हम्म हम्म.
बाराशे पन्नास रुपयाला खूप छान कलेक्शन आहे.
ऑफिस वेअर कलेक्शन आहे माहेश्वरी साड्यांचं, व्ही I P कलेक्शन बघू शकता, अतिशय सुंदर पॅटर्न.
हे पहा Maheshwari साड्यांचं, असं वाटणार नाहीये की असा बाराशे पन्नास मध्ये म्हणजे
हम्म हम्म. हो, हीच मार्केटमध्ये सतराशे अठराशे ला मिळते.
हो सतराशे अठराशे रुपयाची जाणार रेट याची.
हम्म हम्म.
खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये, जवळपास आठ ते दहा कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील याच्यात.
हो, फारच सुंदर, मला खूप आवडल्या या साड्या.
सुंदर कलेक्शन असे, फॅन्सी बॉर्डर दिलेली असे.
हम्म हम्म. Diwali त बहिणीला वगैरे गिफ्ट करायचं असेल तर नक्की भेट द्या द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रांचला आणि अशा पारंपरिक साड्या खरेदी करा अगदी मिलच्या रेटमध्ये.
हो, काळेवाडी ब्रँच मध्ये हा पास. हो, सुंदर कलेक्शन आहे पहा, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
फारच सुंदर, खरंच फार सुंदर आहे, अप्रतिम, मस्त.
हे पहा आता नवीन कलेक्शन घेऊन आलेलो. आतापर्यंत जे व्हिडिओ मध्ये पाहिलेले आहे ते आतापर्यंत कमी रेट मध्ये पाहत आलेलो आहे. जे चंदेरी झाले, कांजीवरम, पैठण्या, मुनिया, लोटस, प्रत्येक व्हरायटी आतापर्यंत मीडियम पाहत आलो.
हा. हम्म हम्म.
आता आपण द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये आपल्याला प्युअर सिल्कचं कलेक्शन पाहायचे, आपल्याला भरपूर व्हरायटी भेटेल असे.
हम्म.
ही पाय प्युअर चंदेरी सिल्कची साडी आहे, प्युअर चंदेरी.
ओके. हम्म हम्म.
प्रत्येक डिझाईन्स आपल्याला वेगळे वेगळे पाहायला भेटेल याच्यामध्ये.
ओके, प्युअर काय, प्युअर सिल्क काय स्टार्टिंग रेंजमध्ये?
चंदेरी प्युअर सिल्कची साधारण साडेसात आठ पासून चालू होईल याच्यामध्ये, प्युअर सिल्क चंदेरीमध्ये.
ओके. हम्म हम्म हम्म.
हो, साधारण पाच पासून पण आहे त्याच्यात, छोटी बॉर्डर मध्ये येईल, ही मोठी बॉर्डर मध्ये आहे, पाच हजारापासून पण आहे त्याच्यामध्ये.
ओके. हम्म हम्म.
त्याच्यामध्ये असं प्युअर सिल्क मध्ये कांचीपुरम साडी आहे, प्युअर नल्ली सिल्क कांचीपुरम.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये पण भरपूर कलेक्शन पाहायला भेटेल आपल्याला, भरपूर डिझाईन्स कलर कॉम्बिनेशन आहेत.
बर.
हा पण कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे.
ओके.
जवळपास ही तेरा चौदा पंधरा हजारापासून भेटतील असे.
हम्म हम्म हम्म.
ह्यामध्ये हे साऊथ इंडियन टिश्यू सिल्क साड्यांचे, जे लग्न सराईमध्ये आता नवरीला वगैरे शालू म्हणून पण चालतात प्रत्येक आज कार्यक्रमामध्ये असं.
हम्म हम्म हम्म. हो, आणि Diwali मध्ये पण छान दिसेल.
हो, Diwali मध्ये पण सुंदर कलेक्शन आहे, याच्यामध्ये भरपूर व्हरायटी पाहायला भेटतील. मी तुम्हाला कलर वगैरे दाखवून देईल.
हम्म हम्म हम्म.
ही जवळपास आठ नऊ दहा हजारापासून पण कलेक्शन आहे याच्यामध्ये प्युअर सिल्क साड्यांमध्ये.
ओके. हम्म हम्म.
ही जवळपास Kanjeevaram silk, pure handloom Kanjeevaram silk sari.
हम्म हम्म.
ही कांजीवरम जी आहे प्युअर हँडलूम जे सात आठ पासून प्युअर, जसं याच्यामध्ये कांजीवरम साडेचार पाच पासून पण प्युअर भेटेल आपल्याला.
हम्म हम्म.
पण हे प्युअर हँडलूम धर्मावरम सिल्क आहे, प्युअर सिल्क कलेक्शन.
ओके. हम्म हम्म.
आणि हे प्युअर लोटस मध्ये, हो लोटस पैठणी, कलर कॉम्बिनेशन भरपूर भेटेल आपल्याला याच्यामध्ये पण अवेलेबल.
पैठणी. हम्म हम्म.
आणि हे जी साडी आहे ती ऑल ओव्हर साडी फुल बुट्टी भरलेली आहे, प्युअर मीना बुट्टा आणि लोटस, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
बरोबर. हम्म हम्म.
आणि ही प्युअर सॉफ्ट सिल्क, जे पैठणी वगैरे वेगळं रेग्युलर सोडून पॅटर्न म्हणजे अगदी सॉफ्ट सिल्क पॅटर्न मध्ये आहे.
अच्छा. हम्म हम्म. हम्म. Pure pure soft silk.
याच्यामध्ये पटोला डिझाईन्स पण येतात. हो, प्युअर हँडलूम सॉफ्ट सिल्क साड्यांमध्ये भरपूर काही कलेक्शन पाहायला भेटेल द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये.
बर.
तुम्ही लवकरात लवकर या ताई, सर्वांना कलेक्शन पाहायला भेटेल.
बरोबर.
Diwali मध्ये एक तारीख ते तीस तारीख पर्यंत ऑफर चालू आहे.
हो, एक महिना पूर्ण ऑफर चालू आहे त्याच्यामध्ये.
मस्त, खूप सुंदर, खूप सुंदर व्हरायटी आहेत.
आणि यामध्ये कलर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला भेटतील, जे हँडलूम आहे, कांजीवरम आहे, यामध्ये पैठणीचं कलेक्शन आहे, भरपूर काही कलेक्शन पाहायला भेटतील.
आणि हां. हम्म हम्म.
पहा, प्रत्येक साड्यांमध्ये कांचीपुरम मध्ये पण कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील याच्यामध्ये.
हो हो. मस्त, सगळं कलेक्शन आपल्याला द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी बाय.
हो, आणि दुकानी रिजिट केल्यानंतर अजून व्हरायटी भरपूर पाहायला भेटेल.
बरोबर.
हो, त्याच्यामध्ये बॉर्डर छोटी मोठी सर्व प्रकारची बॉर्डर पाहायला भेटेल.
हो, नक्की भेट द्या या ठिकाणी.
हो, हे पहा, आता एक डिझायनर साड्यांचं कलेक्शन आहे.
बर.
डिझायनर प्लस काठपदर पण लुक याच्यामध्ये आहे, दोन्ही म्हणजे चालतो टू इन वन पॅटर्न.
हम्म हम्म. टू इन वन आहे. बर.
जसे डिझायनर मध्ये कलेक्शन भरपूर आहेत, जे आपल्याला एक असं लिमिटेड स्टॉक दाखवतो मी, पण इथं दुकानी द्वारकादास श्यामकुमार काळेवाडीमध्ये आल्यानंतर भरपूर काही कलेक्शन पाहायला भेटेल.
बर. हम्म हम्म हम्म. बर.
फॅन्सी साड्यांचं डिझायनर, परत काठपदर पॅटर्न मध्ये हे पहा, सर्व असं एकदम कलेक्शन सुंदर आहे, एकदम नवीन प्रकारच्या अति उत्तम साड्या, सुंदर साड्या आहेत.
हम्म.
आणि ह्यांची रेट आहे जवळपास तीन साडेतीन हजारापासून ते पुढे व्हरायटी भरपूर भेटेल असं म्हणजे प्युअर ह्याच्यामध्ये.
बरोबर, फार सुंदर. ओके. हम्म हम्म.
हा पहा एक डिझायनर, हे साऊथ इंडियन मध्ये एकदम काश्मीरी वर्क मध्ये बनवलेलं आहे, अगदी वेगळं पॅटर्न बनवलेलं आहे हँडवर्क मध्ये.
वाव, खूप सुंदर हँडवर्क आहे पूर्ण. हँडवर्क आहे पूर्ण. हो.
ऑल ओव्हर साडी फुल साडी आहे, डिझायनर ब्लाऊज आहे याचा भरलेला असा म्हणजे फुल साडी डिझायनर वर्कचा ब्लाऊज असा भरलेला आहे.
मस्तच. हम्म हम्म हम्म.
सुंदर असं कलेक्शन आहे पहा. हे पहा, आता म्हणजे देण्या घेण्याच्या साड्यांचं आता ऑफर घेऊन आलेलो आहे, जे आपल्या रेग्युलर यूज साठी वगैरे जे साड्या लागतात ना ते पण, आणि आता Diwali झाल्यानंतर जे लग्न सराई वगैरे जे लागतात ते देण्यासाठी जे आपल्याला गार्डन सिल्क मध्ये वगैरे साड्या घेऊन आलेलो होतो आपण.
बर. हम्म हम्म. बर. हम्म हम्म हम्म.
गार्डन सिल्क मध्ये पण सुंदर साड्या आहेत अशा.
ओके, नावाने चालतात ह्या साड्या गार्डन सिल्क.
हो, नावाने चालणारे एकदम सॉफ्ट आहे गार्डन सिल्क मध्ये. हे आपल्याला बसेल दोनशे पन्नास रुपयाला.
फक्त.
हो, साडेतीनशे चारशे रुपये मार्केट प्राइस असेल तर आपल्याकडे दोनशे पन्नास रुपयाला भेटतील.
हम्म हम्म हम्म.
हे पण कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे, त्यामध्ये पण भरपूर डिझाईन पाहायला भेटतील आपल्याला, जवळपास आठ ते दहा डिझाईन्स पाहायला भेटतील आणि व्हरायटी भरपूर भेटेल.
हम्म.
आतापर्यंत जे साड्या पाहिलेल्या आहेत काठपदर साड्यांचं कलेक्शन वगैरे, जे आता पाहिजे आपल्याला सिंथेटिक साड्यांचं डिझायनर वगैरे देण्या घेण्याच्या साड्यांचं असं, त्याच्यामध्ये रेग्युलर यूज पण आलेल्या, त्यामध्ये Diwali झाल्यानंतर जे असं देण्या घेण्यासाठी पाहिजे, लगनसराईमध्ये असं देण्या घेण्यासाठी पाहिजे, ते आपण आता गार्डन सिल्क मधले पॅटर्न दाखवून देतो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. ओके.
हे पहा, गार्डन सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन आहे. हे जवळपास साडेतीनशे सव्वा तीनशे चारशे रुपये मार्केट प्राइस असेल, ते आपल्याकडे अडीचशे रुपयाला भेटेल गार्डन सिल्कच्या साड्यांचं.
भरपूर कलेक्शन, भरपूर डिझाईन.
हो, भरपूर कलेक्शन आणि भरपूर व्हरायटी पाहायला भेटेल. यामध्ये भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील अजून.
हम्म हम्म हम्म.
हो, गार्डन सिल्क मध्ये अडीचशे रुपयाला भेटेल.
खूप सुंदर, स्वस्त, मस्त.
हो, यामध्ये अजून भरपूर व्हरायटी पाहायला भेटतील.
हे पहा, त्यामध्येच असं हे डोला सिल्कचा व्हरायटी असेल.
हम्म हम्म
डोला सिल्कमध्ये पण हे देणे घेण्याचे जे आपण अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये पाहिलेला, आता ही आहे साडेतीनशे साडेचारशे वाले डोला सिल्क आपल्याला दोनशे नव्वद रुपयाला पाहायला भेटतील.
हम्म हम्म लो रेंज मधला डोला सिल्क.
हे दोनशे रुपये. हो, कापड एकदम सॉफ्ट आहे याचा, एकदम फॅब्रिक जे आहे ना एकदम सॉफ्ट.
ओ
त्याच्यामध्ये पण असे भरपूर डिझाईन्स अवेलेबल भेटतील आपल्याला. हे पहा, भरपूर डिझाईन्स अलग अलग पाहायला भेटतील याच्यामध्ये पण डोला सिल्कमध्ये. हे पहा, भरपूर कलेक्शन छान आहे, क्वांटिटी व्हरायटी पाहायला भेटतील आपल्याकडे.
हम्म ओके,
प्रत्येक डिझाईन मध्ये कलर डिझाईन्स असले व्हरायटी पाहायला भेटेल अशामध्ये.
सुंदर.
हो, हे पहा, आता हे एक सॉफ्ट सिल्क मध्ये पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये सॉफ्ट पॅटर्न आहे एकदम असे डो आपलं म्हणजे सॅटिंग सिल्क मध्ये.
हा, गुळगुळीत आहे कापड एकदम.
हो, एकदम सॉफ्ट असं सॅटिंग बॉर्डर येईल याची.
हम्म हम्म हम्म. आणि मला वाटतं मेंटेनन्स फ्री आहे, इस्त्रीची वगैरे गरज नाही.
हो, इस्तरीची वगैरे गरज नाहीये, सॉफ्ट मध्ये येईल एकदम फॅब्रिक.
हम्म. हो
आणि आहे याची साडेपाचशे साधारण प्राइस. आपल्याकडे बघा डी एस मिल रेट मध्ये आपल्याला साडेतीनशे रुपयाला भेटेल फक्त.
हो, सॉफ्ट आहे, सॅटिन बॉर्डर दिलेली आहे, मस्त.
हो, सॅटिंग बॉर्डरची डिझाईन, त्यामध्ये आपल्याला भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील अशा.
आणि हम्म
हे देण्या घेण्यासाठी मध्ये एकदम सुंदर आहे आणि रेग्युलर यूजला पण सुंदर साड्या आहेत अशा.
हो, आणि पाऊच पॅकिंग.
हो, पाऊच पॅकिंग मध्ये सर्व असं म्हणजे एकदम नवीन स्टॉक मध्ये आहेत.
हम्म
हे पण सध्या असं म्हणजे Diwali वगैरे असं देणे घेण्यासाठी एकदम एकदम ऑफर मध्ये येत असे.
बरोबर.
हो, हे पहा, हे जॉर्जेट मध्ये व्हरायटी घेऊन आलेलो होतो आपण. हे जॉर्जेट मध्ये खूप छान साडी आहे, जे साडे साधारण साडेचारशे साडेपाचशे रुपये मार्केट प्राइस असेल ते आपल्याला तीनशे सत्तर रुपयाला पाहायला भेटतील इथे.
हम्म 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 ही वाली.
जॉर्जेट मध्ये कपडा एकदम सॉफ्ट आहे. हे पहा, हे पण पाऊच मध्ये पाहायला पाहायला भेटतील, डिझाईन्स भरपूर पाहायला भेटतील अजून.
हम्म हम्म बरोबर.
हे पहा, कलर कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये,
हम्म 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 खूप छान,
जवळपास सहा सहा सात कलर पाहायला भेटतील याच्यामध्ये.
सुंदर
बॉर्डर अगदी वेगळी असं प्रत्येकाची डिझाईन्स.
छान. एक तर मिलच्या रेटमध्ये, हो, एक तर मिलच्या रेटमध्ये साड्या खरेदी करता येतात, प्लस याच्यावर तीन टक्के कॅशबॅकचे.
हो, तीन टक्के कॅशबॅक पण भेटेल आपल्याला.
हो, मस्त सुंदर व्हरायटी, स्वस्त आणि मस्त, प्लस डबल Wholesale रेटमध्ये.
हे पहा, आता एक विमल ब्रँड मध्ये घेऊन आलेलो आहे साड्या. हे जे साधारण साडेचारशे साडेपाचशे रुपये रेट असेल ते आपल्याला अगदी तीनशे रुपयामध्ये भेटतील साड्या.
हम्म हम्म हम्म
हे अगदी तीनशे रुपयामध्ये साड्या.
अच्छा, का कोणत्या कोणत्या ब्रँडच्या आहेत आपल्याकडे साड्या?
काय म्हणले ब्रँड आहे, विशाल आहेत, भरपूर ब्रँडचे आहेत आता, म्हणजे अंबिका, विशाल, लक्ष्मीपती, विपुल, प्रत्येक ब्रँडची साड्या भेटतील आपल्याला सिंथेटिक साड्यांमध्ये.
कोणत्या कोणत्या ब्रँडच्या आहेत? लक्ष्मीपती. अच्छा.
आणि त्यामध्ये हे जे देण्या घेण्याच्यासाठी सा-, साधारण सुंदर बॉक्स पॅकिंग आहे.
हम्म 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 हा,
हे पहा, बॉक्स पॅकिंग मध्ये कलर डिझाईन्स आणि भरपूर पॅटर्न आपल्याला घ्यायला भेटतील बघ. हे पहा, हो, देण्या घेण्यासाठी सुंदर पॅटर्न एकदम पॅकिंग पीस भेटणार अशा बॉक्स आयटम देण्या घेण्यासाठी फक्त तीनशे रुपयाला भेटतील असे साधारण.
द्यायला घ्यायला पण छान वाटतं बॉक्स पॅकिंगमुळे. हो, फार सुंदर, मस्त. फक्त तीनशेला, प्लस तीस तीन टक्के कॅशबॅक ऑफर.
हो, तीन टक्के कॅशबॅक मध्ये.
हे पहा राजदुलारी पॅटर्न मध्ये, राजदुलारी पॅटर्न मध्ये बघा, ही पण जवळपास साडेतीनशे साडेचारशे रुपये मार्केट प्राइस असेल.
हम्म हम्म हम्म.
हे आपल्याला अडीचशे रुपयाला भेटतील.
अच्छा.
हो, अडीचशे रुपयाला. त्यामध्ये पण असे कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. त्यामध्ये आठ ते दहा कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील.
हम्म हम्म हम्म.
हे पहा, पाचशे रुपयाला जोडी भेटेल असं म्हणजे.
फारच सुंदर, मस्त. एक नंबर साड्यांचं कलेक्शन.
हो, अडीचशे रुपयाला एक, पाचशे रुपयाला जोडी.
पाचशे रुपये जोडीपासून आपल्याला कलेक्शन बघायला मिळणार आहे द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रांच मध्ये.
हो, काळेवाडी ब्रँच मध्ये. पहा, चिंतामणी पॅटर्न मध्ये आहे. हे जे आहे ना विषय आपल्या म्हणजे देवशिरी पॅटर्न मध्ये, चिंतामणी पॅटर्न मध्ये बघा, अशा जे साधारण आठशे नऊशे हजार रुपयाच्या साड्या आपल्याला चारशे नव्वद रुपयाला पाहायला भेटतील.
एवढ्या स्वस्त मिलच्या रेटमध्ये.
हो, एवढ्या स्वस्त. फॅब्रिक सुंदर आहे, डी एस मिल रेट मध्ये डायरेक्ट.
हम्म हम्म हम्म.
हो, हे स्वतःचं प्रोडक्शन आहे ना.
डायरेक्ट मिल पासून तुमच्यापर्यंत.
हो, हे पहा कलर वगैरे सुंदर आहे. त्यामध्ये पण असे भरपूर साडे कलेक्शन छान आहेत.
हम्म हम्म हम्म.
यामध्ये कलर सुंदर, फ्रेश स्टॉक एकदम असं.
हो हो हो.
हो, चारशे नव्वद रुपयाला फक्त.
छान. फक्त चारशे नव्वद आणि कलर बघा किती फ्रेश आणि फॅन्सी आहेत.
कलर पण सुंदर आहे.
छान.
हे पाहता एकदम वेगळं पॅटर्न आलेलं आहे आणि अगदी कमी रेटमध्ये असेल. जे विशालच्या साड्या आहेत ते आपल्याला अकराशे बाराशे रुपये मार्केट प्राइस असतील, ते अगदी एकदम कमीत कमी रेटमध्ये बघा पंधराशे रुपयाला जोडी, पंधराशे रुपयाला जोडीमध्ये बघा.
हम्म हम्म हम्म. ओके. हम्म हम्म हम्म. वा.
कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत, जवळपास ते डिझाईन भरपूर पाहायला भेटतील यामध्ये.
हा हा. Unlimited stock.
हा, लिमिटेड स्टॉक. हे पहा, प्रत्येक डिझायनर पीस भेटेल आपल्याला पाहायला अशा.
जेवढा पाहिजे तेवढा. हो. वा, मस्त. कसला कलर भारी आहे, डिझाईन भारी आहे.
हो, हे पहा द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ब्रँच मध्ये पंधराशे रुपयाला जोडी बसेल पहा.
ओके, ब्रँडेड साड्या विशाल.
ब्रँडेड साड्या विशाल वगैरे अशा
खूप सुंदर.
ब्रँडेड विशालच्या साड्या आहेत.
फक्त पंधराशे रुपयाला जोडी.
हो.
लवकरात लवकर या, भेट द्या आणि सुंदर सुंदर स्वस्त आणि मस्त साड्यांचं कलेक्शन खरेदी करा.